मंडाले जेलमध्ये त्या ठिकाणी त्यांना काही दिवस ठेवले होते. त्या त्याच जेलमध्ये अजित सिंगांना ठेवले होते. अजित सिंग हे सरदार भगतसिंगांचे काका होते सक्के. हे पावसा इस पवित्र स्थान पर पंजाब केसरी लाला लाजपत राय का जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट को हुआ था, असं लिहिलं आहे. लाला लाजपत राय यांचं स्मारक आहे पूर्ण. तर तुम्हाला रिक्षा दाखवतो, तुम्ही कधी बघितली नसेल ती रिक्षा. हे बघा, ही रिक्षा आहे इंग्रज काळातली की कुठली सगळी इंग्रज. याचं पूर्ण इंजिन खुललंय बघा तुम्ही. जय हिंद, नमस्कार, मी Nitesh sawant. तर Indian Nitesh sawant या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, काल आपण गेलो होतो क्रांतिकारक सुखदेव थापर यांच्या जन्मठिकाणी, क्रांतिकारक करतार सिंह सराभा यांच्या जन्मठिकाणी. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल संपूर्ण. आणि आज आपण चाललो आहे एका महान क्रांतिकारकाच्या ठिकाणी. त्यांचं नाव आहे उधमसिंग क्रांतिकारक आहेत ते. आणि दुसरे जे एक महान क्रांतिकारकच आहेत ते पण भारतीय राष्ट्रीय चळवळीचे नेते ते. तुन तीन त्या कालखंडामध्ये नेते होते, लाल बाल पाल, लाला लाजपतराय, बिपिनचंद्र पाल, लोकमान्य टिळक. त्यापैकी लाला लाजपतराय यांच्या जन्मठिकाणी आपण जाणार आहोत. तर आपण गेल्यानंतर बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनवरती जशी आपला ट्रेन किंवा बस भेटेल त्या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि प्रवास करणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि आपला हा प्रवास हा इथं पाचवा दिवस आहे आजचा शेवटचा. उद्या आम्ही सकाळी दहा वाजता लुधियानावरून ट्रेन पकडणार आहे मुंबईसाठी. तर या दोन महान क्रांतिकारकांचा आपण इतिहास पाहूयात. संपूर्ण व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाचा ब्लॉग आहे मित्रांनो. तर चला मग प्रवासाला आपण इथूनच सुरू करूयात. आज शेवटचा दिवस आहे. तर मित्रांनो, आम्ही आता अजितवाला चाललो आहे लाला लाजपत राय यांच्या जन्मठिकाणी. तर खूप मोठं बस स्टँड आहे, काही समजत नाही. तरी एका वोल्वो बस बसवलं त्यांनी आणि शंभर शंभर रुपये देऊन आम्ही चाललोय आता अजितवाल. अजितवालवरून ढुंढेली असं काहीतरी गाव आहे, तिकडे जाऊन आम्ही लाला लाजपतराय यांच्या जन्मठिकाणाचं आपण दर्शन करणार आहोत. त्यानंतर आपण उधमसिंग क्रांतिकारकांच्या जन्मस्थानाचं दर्शन घेणार आहोत. जसं जसं प्रवास होईल तसं तसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. चला मग भेटूयात मग अजितवाल या ठिकाणी. आता आपल्याला त्या वोल्वो गाडीने आपल्याला आता अजितवाल या ठिकाणी पोहोचवलं आहे. अजितवाल या ठिकाणावरून आपल्याला धुंडकी या गावी जायचं आहे. धुंडकी गावाला जाण्यासाठी पुढे रिक्षा वगैरे असेल किंवा ऑटो वगैरे असेल, जे वाहन भेटेल त्या वाहनाने जाण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, दहा मिनिटं झाले आम्ही फिरतोय <laughs> रिक्षासाठी आणि त्या धुंडकी गावाला जायचं आहे. वेगवेगळे लोक वेगवेगळे सांगतात, इकडे रिक्षा राहील, तिकडे राहील, रेल्वे स्टेशन तर ठिकाणी राहील.
फिरण्याचा इथं आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं गेलेत. लवकरात लवकर ऑटो किंवा रिक्षा भेटायला पाहिजे. आपल्याला अजून उधम सिंगांचा प्रवास करायचा आहे, संगरूर उधम सिंगवाला गाव या ठिकाणी. तर बघूया ऑटो भेटते की नाही. मित्रांनो, आता एक रिक्षा भेटली आहे, तर ते पाच ते दहा मिनिटात निघणार आहे. तर तुम्हाला रिक्षा दाखवतो, तुम्ही कधी बघितली नसेल ती रिक्षा. हे बघा, ही रिक्षा आहे इंग्रज काळातली की कुठली, सगळी इंग्रज. याचं पूर्ण इंजिन खुललं आहे बघा तुम्ही, खतरनाक गाडी. बघा, कधी न पाहिलेली रिक्षा. या रिक्षेत तुम्हाला प्रवास करायचा आहे. बघूया कसा एक्सपिरियन्स होता, अनुभव भेटतो. चालू झालं रिक्षा. पाहू शकतो इंजिन. मित्रांनो, त्या गाडीला बघून ना खूप हसलो आम्ही, कारण की असं वाटतं इंग्रजांच्या काळातली ती गाडी. तर काही नाही, वीस ते तीसच्या स्पीडला गाडी चालू होते आणि हँडलवरचे ते गेअर होते आणि खाली क्लच वगैरे ते होते. काही नाही, आता आपण चाललोय धुंडकी या गावात आलोय. आता आपण चाललोय लाला लजपत राय पंजाब केसरी यांच्या जन्म ठिकाणी आपण आलोय. हे पाहू शकतो तुम्ही, पंजाब केसरी लाला लजपत राय ढुंडकी मोगा बर्थ प्लेस आहे, हा जन्म ठिकाण आहे. आणि आज वाटतं काहीतरी कार्यक्रम आहे आतमध्ये, खूप तिकडं <clears throat> आवाज येतोय, भाषण वगैरे चालू आहेत. तर बघूया आतमधला परिसरामध्ये जे दिसतं ते दाखवण्याचा प्रयत्न करू. हे हे पाहू हे पाहू शकतो, लाला लजपत राय स्टार्टेड आहे स्कूल लाहोर आहे, Punjab National Bank, Radha Kishan Tilak school Bombay, national कॉलेजचं पण आहे, Sarwan labour centre Kanpur, Gulab Devi memorial hospital आहे. यांच्या आईचं गाव आहे, आईचं हॉस्पिटल आहे. आई क्षयरोग म्हणजे टीबीने वारली होती, त्यामुळे त्यांचं हॉस्पिटलचं नाव ठेवण्यात आलं होतं आणि त्यांनी उभारलं होतं हे. पाहू शकतात लाला लजपत रायांचा स्टॅच्यू. आता मित्रांनो, मी आलोय लाला लजपतरायच्या जन्म ठिकाणी. पण आल्यानंतर मी एका ग्रुपला विचारलं की आजचा कार्यक्रम काय काय नक्की काय आहे. पंजाब नॅशनल बँकेचे जे फाउंडर आहेत ते लाला लजपत राय, म्हणजे लाला लजपत राय यांनी पंजाब नॅशनल बँकेची स्थापना केली किंवा त्यामध्ये हातभार आहे त्यांचा, त्यामुळे या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेने कार्यक्रम ठेवला आहे. तर तिकडे मी बातचीत केल्यानंतर एक मराठी मुलगा मला भेटला साताऱ्याचा. त्यांनी लगेच आपल्याला समोसा, लाडू, चाय, नाश्ता दिला. मी जाताना त्याची भेट घेईलच तुम आणि त्याच्यासोबत आपण चर्चा करू. आणि हा बघू शकता मागचा परिसर. पंजाब केसरी लाला लजपत राय के जन्मस्थान ढुंढिके या साईडला तुम्ही बघू शकता. लाला लजपत राय या साईडला सरदार वल्लभभाई पटेल असा कार्यक्रम होता त्यांचा थोड्या प्रमाणात. लहान मुले लहान मुले पण होते. हे पाहू शकता तुम्ही लाला लजपत राय यांचा स्टॅच्यू, राष्ट्रीय ध्वज आहेत बघू शकता तुम्ही. हा वरती आहे, हा दिसू शकतो तुम्हाला. ये पाहू इस पवित्र स्थान पर पंजाब केसरी लाला लाजपत राय का जन्म अट्ठाईस जनवरी अठारह पासष्ट को हुआ था असं लिहिलं आहे. लाला लाजपत राय यांचं स्मारक आहे, पूर्ण स्टॅच्यू बनवलं आहे. आणि हे अठ्ठावीस एक दोन हजार सात या रोजी हे स्टॅच्यू बनवला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही लाला लाजपत राय यांच्या जन्मगावी आलाय. खूप पवित्र ठिकाणी, पवित्र स्थळी आलो आपण आणि या मातृभूमीला वंदन करून आपण या जन्म ठिकाणाचं आपण दर्शन करत आहोत. तर बघू शकता लाला लाजपत राय. तर खूप गर्दी आहे आणि हा एक बनवलेला आहे त्यांनी एक प्रकारचा त्यांचं जन्म ठिकाणाचं संपूर्ण मेमोरियल पार्क बनवलेला आहे. इथं अजून अशी माहिती बघू शकतात ते इंग्लिशमधून आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही स्मारक इथं जन्म ठिकाणाचं स्थळ आहे एक प्रकारचं. तर वरती इथं बाजूलाच लायब्ररी आहे. आता चालू आहे का पाहूया. बघू शकता आतमध्ये लायब्ररी थोड्या प्रमाणात आता काय बंद आहे वाटतं. तर ही एक त्यांनी त्याच्यासाठी लायब्ररी ओपन केली होती. त्यांची सर्व माहिती याच ठिकाणामध्ये होती. लायब्ररीचं बंद आहे आणि संपूर्ण गार्डन आहे बघू शकता. लाला लजपत राय यांचं जन्म ठिकाण. देवा नावाचा एक व्यक्ती आहे सांगलीचा, तो याच ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेमध्ये काम करतो. कुठे मोठ्या मोठ्या पदावरती ऑफिसर आहे. एका ग्रुपमध्ये मी याच्यामध्ये बातचीत करायला गेलो, त्या दरम्यान तुम्हाला त्याला मी माहिती सांगितली महाराष्ट्रातून आलो. तर तो बोललो तो महाराष्ट्रातून आलो, मी सांगितलं कल्याणवरून आलो, मुंबईवरून. तो तुम्ही सांगलीचा. मग त्यांनी सर्व मित्रांनो माहिती सांगितली इकडची. पहिले तर तो बोलला तुम्ही थांबा जरा, असं इथं मी नाश्ता देतो तुम्हाला. तर मी त्याला बोललो नाही पहिले व्हिडिओ करून देतो. नाही नाही तो नाश्ता, मग नाश्ता वगैरे त्यांनी दिला आम्हाला दोघांना, नवरा बायकोला. त्यानंतर मग संपूर्ण त्यांनी माहिती सांगितली इकडची. आणि गर्दी असल्याने मी थोड्या प्रमाणात फटाफट बोललेलो आहे. तर मी फुटेजच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करेल इकडे, जेवढं दिसेल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करेल. त्याच्याबद्दल दोन मिनटं बोलायचं होतं मला, पण त्यांनी स्वतःहून मनाई केली की नाही मित्रा मी यूट्यूबवर येणार नाही, असे आपलं हेल्प करेल मी, आपल्या मातीतून कोणीही आलेला असेल मुलगा. तर त्यांनी खूप मोठ्या मित्र देवा नावाच्या मित्राने मदत केली. धन्यवाद तुझं पण. हे भाऊ पाहू शकता तुम्ही लाला लाजपत राय यांचं जन्म ठिकाण. तर मित्रांनो आपण आलो लाला लाजपत राय यांच्या जन्म ठिकाणी आणि आपण त्यांना श्रद्धांजली व्हावेत या ठिकाणी आलो तर यांच्या चरणी. तर या महान क्रांतिकारकाला, महापुरुषाला, क्रांतिकारकाला, महान नेत्याला आपण वंदन करतो, त्रिवार अभिदन अभिवादन करतो. तर हे लाला लाजपतराय पंजाब केसरी यांच्या जन्म ठिकाण आहे, जन्मस्थळ आहे. तर पंजाब नॅशनल बँकेचे ते फाउंडर राहिले, स्थापना केली त्यांनी, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इकडे कार्यक्रम होता. पंजाब पंजाब केसरी लाला लाजपतरायचं योगदान खूप भारतासाठी आहे. राष्ट्रीय नेते यांना ठरवण्यात आलं होतं. त्या कालखंडामध्ये लाल बाल पाल हे त्रिमूर्ती होते. लाल म्हणजे लाला लाजपतराय, बिपि बाल म्हणजे बिपिनचंद्र पाल आणि बाल म्हणजे लोकमान्य टिळक, बाल गंगाधर टिळक. हे तिघ त्या टायमाचे लाल बाल पाल हे तिघ त्या त्या कालखंडामधले राष्ट्रीय नेते होते खूप मोठ्या प्रमाणात आणि त्यांचं तिघांचं खूप मोठं योगदान आहे. तर आपण लाला लाला लाजपतराय नक्की कोण होते, काय काय नाही ते नक्की का कारकीर्द कशा प्रकारची, मी थोड्या प्रमाणात सांगतो, खूप गर्दी आहे. आणि या यांचं जन्म ठिकाणाचं आपण पहिलं वंदन करू, दर्शन करू यांचं. आणि त्यानंतर लगेच मग लाला लाला लाजपतराय यांचा ज जन्म या ठिकाणी झाली. त्यांचे वडील शिक्षक होते, ब्रिटिश काळातले सरकारी शिक्षक होते. त्या टायमा त्यानंतर लगेच मग त्यांची घडीघडी बदली पाहिजे त्यांच्या वडिलांची. आणि नंतर लगेच मग जगराव गाव आहे बाजूला, त्या जगराव गावामध्ये पण त्यांचं खूप मोठं त्यांचं बल बचपन गेलं आहे, बालपण गेलेलं आहे. त्यानंतर त्यांनी थोड्या प्रमाणात शिक्षण केलं, लाहोरमध्ये शिक्षण केले, परदेशातही शिक्षण केलं. त्यानंतर आर्य समाजामध्ये पण त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी स्वामी दयानंद जो कॉलेज आहे, स्कूल आहे, त्याच्यामध्ये पण खूप मोठा हातभार लावलेला आहे त्यांनी. त्यानंतर लगेच मग आर्य समाजा थ्रू बिपिनचंद्र पाल, लोकमान्य टिळक यांच्याशी भेटगाठ घेतली. भरपूर लोकांशी ते भेटगाठ घेत त्यांनी ही सामाजिक क्रांतीची चळवळ उभी केली. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते ठरले त्या टायमाला. त्यांना एका सभेच्या दरम्यान हे काहीतरी ब्रिटिश सरकारच्या विरोधात बोलले होते, त्यामुळे त्यांना अटक केली होती. अटक केल्यानंतर त्यांना मंडाले जेलमध्ये ठेवण्यात आले होते. मंडाले जेलमध्ये त्या ठिकाणी त्यांना काही दिवस ठेवले होते. त्या त्याच जेलमध्ये अजित सिंगांना ठेवले होते. अजित सिंग हे सरदार भगतसिंगांचे काका होते सख्खे. ते अजित सिंग हे नंतर सुभाषचंद्र बोस यांच्या फौजमध्ये गेले होते. तर लाला लाजपतराय आणि अजित सिंग हे एकाच ठिकाणी जेलमध्ये होते. दोघांनाही माहित नाही की या ठिकाणी लाला लाजपतराय, या ठिकाणी अजित सिंग. तर मग दोघांची सुटका एकाच दिवशी झाली. दोघांना मंडाल्यावरून एक वेगवेगळ्या गाडीत आणण्यात आलं. मग मंडाल्यावरून कलकत्ता या बोटीने प्रवास केला. वेगवेगळ्या बोट, एकच बोट पण वेगवेगळ्या ठिकाणी दोघांना ठेवण्यात आलं. कलकत्त्याला उतरल्यानंतर लाहोर या ठिकाणी आणण्यात आलं. पण मंडाल्यापासून लाहोरपर्यंत दोघांचा प्रवास झाला, पण दोघांना एकत्र बसवलं नाही, भेटगाठ वगैरे झाली नाही एक प्रकारचं. त्यानंतर लाहोरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह झाला. यांना खूप मोठं त्या टायमामध्ये त्यांचा जल्लोष वगैरे करण्यात आला होता. त्यांनी सभा घेतली. दुसऱ्या दिवशी वापस सुरतला गेले, सुरतला सभा केली. नंतर क्रांतीची चळवळ उभी केली. नंतर शेवटचा जो जो मुद्दा आहे महत्त्वाचा तो आहे सायमन कमिशन. सायमन हा व्यक्ती होता, त्यांनी कमिशन लागू केले ते सर्वसामान्य व्यक्तीच्या विरोधात वगैरे भरपूर अशा काही गोष्टी सायमन कमिशनमध्ये लिहिल्या गेलेला होता. तर सायमन गो बॅक हा नारा यांनी दिली होती. लाला लाजपतराय हे नेतृत्व करत होते. त्यांचे जे बाजूचे सहकारी होते त्यांच्या बॅक साईडला तर सदस्य म्हणून तर भगतसिंग होते, सुखदेव होते, तुमचे शिववर्मा होते, असे भरपूर असे क्रांतिकारक होते. त्यांनी सायमनला विरोध केला होता लाहोर या स्टेशनवरती. स्टेशनवरती विरोध केल्यानंतर मग पुढे असं झालं की स्कॉटनी, ब्रिटिश अधिकारी होता एक स्कॉट नावाचा, त्यांनी सांगितलं की यांना तिकडे मारहाण करा. मग त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मारहाण झाली सगळ्यांना. सर्व जसं लाला लाजपत रायांना मारहाण केली होती, एवढं मारहाण केली होती की त्यांची अक्षरशः पगडी फाटून हड्डी दिसत होती. त्यानंतर मग त्यांनी एक वाक्य बोललं होतं, तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं आहे, मेरे शरीर पर मारी एक एक लाठी बरतानवी साम्राज्य के कफन की कील साबित होगी. त्या टायमाला हे वाक्य बोलले होते. भगतसिंग, सुखदेव हे दोघं त्या टायमाला त्या ठिकाणी त्याच ठिकाणी त्यांनी सर्व तिथल्या परिसरातली वस्तुस्थिती केली होती, त्यांच्या समोरच मारहाण झाली होती. त्यानंतर लाला लाजपतरायांचा एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्या काही आठ दहा दिवसामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर भगतसिंगाने मग भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद या क्रांतिकारकांनी मग स्कॉटला मारण्याचा निर्णय केला. स्कॉटला मारण्याच्या ऐवजी सँडर्सला मारलं, कारण की सँडर्सने मेन जे फटके होते ते सँडर्सने यांना मारहाण केली होती. मग त्यानंतर मग हा असा एक त्यांचा इतिहास आहे. तो एक भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी, चंद्रशेखर आझाद यांनी आझाद यांनी बदला घेतला सँडर्सला मारून आणि खूप मोठी तिथून क्रांती चळवळ उभी केली होती. हे एक लाला लाजपतराय यांचं खूप मोठं योगदान आहे देशासाठी. सांगायला गेला तर पूर्ण दिवस कमी आहे. आणि पुण्यामध्ये मुंबईत आल्यानंतर पहिल्यांदा पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये गोखले, गोपाळकृष्ण गोखले यांच्या घरी राहिले, लोकमान्य टिळकांच्या घरी राहिले ते. तर मित्रांनो खूप मोठं यांचं योगदान आहे, घडी घडी सांगतोय. या मातृभूमीला, या जन्मभूमीला आपण वंदन करून मित्रांनो हा व्हिडिओ इथंच मी स्टॉप करतोय, कारण की आपल्याला पुढे जायचं, आपल्याला उधम सिंग यांच्या गावी जायचंय, त्यांचं जन्मठिकाणाचं दर्शन घ्यायचं आहे. तर मित्रांनो हा माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा Instagram I D Indian Nitesh Sawant या आय डीवरती जाऊन. आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळाला स्वतंत्र आनंद घ्या. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि दर्शन करूयात लाला लाजपतराय यांच्या जन्मठिकाणाचं.